नमस्कार मित्रांनो, Priyanka Tradersमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेला आहे ड्रेनेज कव्हरचा. मीन्स जिथे आपण मोस्ट ऑफ जिथे ड्रेनेजचं पाणी वगैरे असतं तिथे तुम्ही ह्या चेंबर कव्हरचा यूज करू शकताय. इथे आपण जेकेचे चेंबर कव्हरबद्दल माहिती घेणार आहोत. जेकेमध्ये आपल्याला 4 टाईप्सचे चेंबर कव्हर बघायला भेटतात. एक आहे LDP chamber cover, दुसरा असतं FRP chamber cover, third आहे लाईट वेटेड चेंबर कव्हर आणि फोर्थ आहे PVC hi tech chamber cover. असे 4 टाईपचे चेंबर कव्हर आपल्याला जेकेमध्ये बघायला भेटतात. तर एक एक करून आपण ते सगळ्यांची माहिती घेऊयात. इथे आपण बघू शकता हे आहे जेकेचं LDP chamber cover. LDP means low density chamber cover. याची वैशिष्ट्ये मीन्स याचे 6 ते 7 टनापर्यंत हे वजन कॅरी करू शकताय. मीन्स तुम्ही कार पार्किंग या ठिकाणी देखील याचा यूज करू शकताय. हे लॉंग लाईफ आणि ड्युरेबल असं चेंबर कव्हर आहे. ते तुम्ही बघू शकता, तुम्हाला हे इझिली असे ओपन होऊ शकतं. त्याचप्रमाणे हे पूर्णपणे एअर टाईट असतं. मीन्स त्याच्यामध्ये तुम्हाला काही कॉक्रोच वगैरे जाण्याची देखील शक्यता नसते. पूर्णपणे एअर टाईट असल्यामुळे स्मेलचा वगैरे देखील प्रॉब्लेम होत नाही. त्याचप्रमाणे याच्यावर तुम्हाला लाईफ टाईम वॉरंटी देखील बघायला भेटते. याच्यामध्ये आपल्याला डिफरंट साईज अवेलेबल आहे. मीन्स 18 बाय 18, 24 बाय 24, 27 बाय 27, 30 बाय 30 अशा डिफरंट साईज आपल्याला इथे अवेलेबल आहे. याच्यामध्ये चेंबर कव्हर तुम्हाला लॉकिंग सिस्टीम बघायला भेटते. तुम्ही मीन्स हे लॉक वगैरे देखील करू शकताय. त्याचप्रमाणे याची स्टार्टिंग प्राईज ही 960पासून तुम्हाला बघायला भेटते. तर तुम्हाला एक हेवी वर्कलोड करायचा असेल तर तुम्ही LDPच्या चेंबर कव्हरचा नक्कीच यूज करू शकता. दुसरं आपण बघू शकता हे आहे जेकेचं FRP chamber cover. FRPचा फुल फॉर्म हा फायबर रेनफोर्स प्लास्टिक असा होतो. FRP chamber कव्हरची कॅपॅसिटी ही 2.5 ते 4 टनापर्यंत असते. हे तुम्ही इझिली वगैरे कॅरी करू शकताय. याची स्क्रॅप व्हॅल्यू तुम्हाला भेटत नाही. मीन्स चोरायची वगैरे देखील याची शक्यता वगैरे होत नाही. त्याचप्रमाणे सांडपाण्याचा वगैरे देखील याच्यावर काही जास्त परिणाम होत नाही. याच्यामध्ये तुम्हाला ग्रेनाईट फिनिशिंग बघायला भेटते. त्यामुळे याच्यामध्ये सांडपाण्याच्या पाण्यामुळे वगैरे या चेंबर कव्हरची झीज वगैरे देखील होत नाही. याची स्टार्टिंग प्राईस ही 540पासून तुम्हाला बघायला भेटते. याच्यामध्ये तुम्हाला देखील डिफरंट साईज अवेलेबल आहे. मीन्स 18 बाय 18, 24 बाय 24, 27 बाय 27 तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला इथे तुम्हाला अवेलेबल होऊ शकतं. 2.5 ते 4 टनापर्यंत कॅपॅसिटी असल्यामुळे तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार हे चेंबर कव्हर यूज करू शकता. इथे आपण बघू शकता हे आहे जेकेमध्ये PVC hi tech chamber cover. या चेंबर कव्हरची वैशिष्ट्ये मीन्स ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 टनापर्यंत तुमची लोड बेअरिंग कॅपॅसिटी आहे. हे वेदर प्रूफ आणि वॉटरप्रूफ आहे. मीन्स सांडपाण्याचा वगैरे याच्यावर जास्त परिणाम वगैरे होत नाही. त्याचप्रमाणे हे तुम्ही बघू शकता, हे इझिली तुम्ही कॅरी करू शकताय. त्याचप्रमाणे तुम्हाला लॉकिंग सिस्टीम देखील बघायला भेटते. त्यामुळे तुम्ही इझिली हे लॉक देखील करू शकताय. याच्यामध्ये देखील तुम्हाला डिफरंट साईज आपल्याला अवेलेबल भेटतात. मीन्स 12 बाय 12, 10 बाय 10, 15 बाय 15, 24 बाय 24 अशा डिफरंट साईज आपल्याला इथे बघायला भेटतात. त्याचप्रमाणे याच्यामध्ये हेवी लोडेड कॅपॅसिटी आहेत. एअरटाईट असल्यामुळे याच्यामध्ये कॉक्रोच वगैरे जाण्याची देखील शक्यता वगैरे होत नाही आणि त्यामुळे स्मेलचा वगैरे देखील प्रॉब्लेम होत नाही. याची तुम्ही स्टार्टिंग प्राईस बघायला गेला तर 390पासून याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग प्राईस बघायला भेटते. जर तुमची कॅपॅसिटी 4 ते 5 टनापर्यंत तुम्हाला जर लोड कॅरी करायचा असेल तर तुम्ही जेकेच्या PVC hi tech chamber कव्हरचा नक्कीच यूज करू शकता. लास्ट तुम्ही इथे बघू शकता आहे जेकेचं PVC light weighted chamber cover. याचे आपण बघू शकता वैशिष्ट्य मीन्स हे 2 ते 3 टनापर्यंत लोड बेअरिंग कॅपॅसिटी याच्यामध्ये आहे. हे इझिली हँडल करू शकता तुम्ही, बघू शकता इथे इझिली वगैरे ओपन देखील होतं, मीन्स फ्रेममध्ये तुम्ही हे फिट वगैरे देखील करू शकता. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला डिफरंट साईज देखील अवेलेबल आहे. मीन्स 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15, 24 अशा डिफरंट साईज आपल्याला इथे अवेलेबल असतात. याच्यात बघायला गेलं तर हे लाईट वेटेड आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही स्टार्टिंग प्राईस 220पासून या चेंबर कव्हरची स्टार्टिंग प्राईस होते. त्याचप्रमाणे तुमची जर रिक्वायरमेंट ही जवळपास 2 ते 3 टनापर्यंत असेल तर तुम्ही PVC light chamber कव्हरचा use करू शकता. जेकेच्या चेंबर कव्हरचे वैशिष्ट्य बघायला गेले तर त्याच्यामध्ये हाय बेअरिंग कॅपॅसिटी आपल्याला बघायला भेटते. त्याचप्रमाणे हे आपण इझिली देखील हँडल करू शकता, लाईट वेटेड. त्याचप्रमाणे वेदरप्रूफ आणि वॉटरप्रूफ असे हे चेंबर कव्हर्स आहेत. म्हणजे तुम्हाला डिफरंट साईजचे चेंबर कव्हर आपल्याला इथे बघायला भेटतात. त्याचप्रमाणे हे फ्रेमवर्क असल्यामुळे पूर्णपणे पॅकिंग सिस्टीम असते, त्यामुळे तिथे कॉक्रोच वगैरे जाण्याची देखील शक्यता फार कमी असते आणि स्मेलचा वगैरे देखील प्रॉब्लेम होत नाही आणि प्लॅस्टिक असल्यामुळे तुम्ही हे इझिली कॅरी देखील करू शकताय. त्यामुळे जे की चेंबर कव्हर हे नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर असे ठरतं.